सध्या भयावह परिस्थिती निर्माण करणाऱ्या शक्तींना पराभूत करण्यास लेखक आणि साहित्यिकांनी त्यांची शस्त्र पुनर्जीवित करावीत, साहित्य निर्मितीमधून नवी चेतना वाचकांना द्यावी असा संदेश साहित्यिक अकादमी पुरस्कार विजेते प्रविण बांदेकर यांनी दिलाय. निमशिरगाव तालुका शिरोळ इथं 27व्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बांदेकर बोलत होते. अदृश्य शक्तींनी समाजाला एक प्रकारे संमोहित केले. मानवाला त्याची स्वतःची ओळख सुद्धा विसरायला भाग पडले. मानवाला संमोहन, विस्मरण आणि भुलीचा डोस त्या शक्तींनी दिलाय. लोक संवाद करतच नाहीत, त्यामुळं भयमुक्त संवाद वाढीस लागावा या हेतूनं साहित्य संमेलनाची गरज असल्याचं बांदेकर यांनी सांगितलं. तुकाईच्या डोंगरात साहित्यिक, लेखक आणि कवींच्या उपस्थितीत रविवारी सांस्कृतिक सोहळा रंगला. नवी प्रतीकं, रूपकं जी सर्वकालिक वाटतील अशी बनवावीत, नव्या क्लुप्त्या शोधाव्यात, समाजात लेखक म्हणून उभे राहता येईल असे मौलिक मार्गदर्शनही बांदेकर यांनी केलं. विचारांचे आदानप्रदान झाले तर साहित्य संमेलनाचं उद्दिष्ट साध्य होईल असंही बोलून वाचकांना वैचारिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचा प्रयत्न लेखनाच्या माध्यमातून व्हावा अशी अपेक्षा त्यांनी शेवटी व्यक्त केली. शिक्षक निरक्षर म्हणून विद्यार्थीही निरक्षर असं वक्तव्य प्राचार्य डॉक्टर कुंभार उद्घाटकीय भाषणात बोलताना ते म्हणाले की त्यांनी आजच्या प्राध्यापक आणि शिक्षकांना कोपरखळ्या मारल्या. शिक्षक आणि प्राध्यापक निरक्षर आहेत म्हणून तर त्यांचे विद्यार्थी निरक्षर बनतायत. वैयक्तिक प्रेमापेक्षा आणखी दुःख जगात आहे, वैयक्तिक सुखापेक्षा आणखी सुख जगात आहेत. आजच्या पिढीला जाणीव करून देण्याची गरज आहे आणि ती जाणीव शिक्षकांनी, प्राध्यापकांनी करून द्यावी असा संदेश डॉक्टर कुंभार यांनी दिला आहे. अभिव्यक्तीचा दिवा पेटवावा लागेल, निर्भीडपणे लेखकांनी उभं राहावं. शिक्षण नष्ट झालं, शेती नष्ट झाली तर काय होईल याचा विचार सर्वांनी करावा. त्यासाठी निर्भीड अशा अभिव्यक्तीची सुरुवात या निमशिरगावमधून व्हावी अशी अपेक्षा डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी व्यक्त केली. उसाबरोबरच कथा, कविता ग्रामीण भागात उगवून याव्यात असं बोलून नव्या क्रांतीची गरज असल्याचं त्यांनी म्हटलं. ग्रामीण साहित्यिकांना हक्काचा विचार आणि व्यासपीठ देण्यासाठी ग्रामीण साहित्य संमेलनाची परंपरा राबवण्यात येते. प्राध्यापक शांताराम कांबळे वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे, ही संस्कृती जोपासण्यासाठी साहित्य संमेलन भरवण्याची गरज असल्याचं म्हटलं. पुढील पिढीला वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी संमेलनाची गरज असल्याचंही प्राध्यापक शांताराम कांबळे यांनी बोलून दाखवलं. 27व्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी प्रास्ताविक करताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर रवींद्र श्रावस्ती होते. नवीन साहित्यिक निर्माण होऊ नयेत, बहुजन समाजातील लेखक त्यांना मिळणाऱ्या महतीपासून वंचित करण्याचं षडयंत्र काही समीक्षकांकडून सुरू आहे. बहुजन समाजातील लेखकांची निर्मिती होण्याच्या आणि त्यांना हक्काचं विचारपीठ मिळण्याच्या हेतूने हे साहित्य संमेलन गेली 26 वर्ष निमशिरगाव इथं भरवण्याची परंपरा अखंडित आहे असंही प्राध्यापक कांबळे यांनी बोलून दाखवलं. 4 दिवसांपूर्वी कोकण प्रवासात असताना प्राध्यापक शांताराम कांबळे, पद्माकर पाटील यांचा अपघात झाला. त्यातून सावरणं आणि दुसरीकडं साहित्य संमेलनाची धामधूम सांभाळणं या गडबडीत विजयकुमार बेळंके यांना संपर्क करून त्यांच्याशी संवाद साधणं राहून गेलं अशा भावना व्यक्त करत प्राध्यापक कांबळे यांनी कवी विजयकुमार बेळंके हे आज अनुपस्थित असल्याबाबतची खंत व्यक्त करून त्यांनी त्यांची जाहीर क्षमा मागितली. या संधीचा फायदा घ्या, काळानुसार बदलाचा योग्य वापर करून रिपीट रिपीट क्षमा मागितली. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि आजची परिस्थिती या विषयावर परिसंवादात बोलताना ज्येष्ठ पत्रकार संपादक मोहन हवालदार म्हणाले, संधीचा फायदा लेखकांनी घ्यावा. काळ बदलतोय, काळाचा बदल त्याचा आढावा लेखकांनी घ्यावा, अभिव्यक्तीकडे डोळसपणे पाहावा असा संदेश त्यांनी दिला. जनसामान्यांचा भरोसा हा लेखकांवरच असल्याचा आनंद केतकर यांनी बोलून दाखवलं. पत्रकार मीडिया विकला गेला, न्यायालयावरही जनतेचा भरोसा राहिला नाही. जनसामान्यांचा फक्त लेखकांवर भरोसा आहे. जनसामान्यांनी जागे करावं लागेल असं परिसंवादात बोलताना ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक आनंद केतकर यांनी म्हटलंय. जनतेला मिंदे बनवलं जाते. केवळ महिलांनी संकल्प केला तर फक्त निव्वळ त्याच देशाला गुलामीतून मुक्त करू शकतात असा आशावाद केतकर यांनी व्यक्त केला. प्रत्येकाने स्वतंत्रपणे विचार करा, वाचन करा. वाचन करत नसाल तर वाचन सुरू करा. पुस्तकातून शिका, जे शिकले ते इतरांपर्यंत पोहोचवा. ज्ञान वाटा, ते कधीही कमी होत नाही, त्यामुळे ज्ञान वाटून ते वाढवा असं केतकरांनी म्हटलं. सध्या बोंब मारायची वेळ येते की काय अशी खंत प्राध्यापक गोमटेश्वर पाटील यांनी बोलून दाखवली. राज्यघटनेतील 12 ते 32 कलमांमध्ये अभिव्यक्ती हक्काबाबतचं विश्लेषण आहे. हक्कांबरोबर आपली कर्तव्य आहेत. हक्कांचं रक्षण आपण केलं पाहिजे, मात्र याबाबतची जाणीव आज होऊ दिली जात नाही. सर्वांचं तोंड बंद करून अभिव्यक्ती हक्कदारांची गळचेपी करायचं षडयंत्र सुरू आहे. दहशतीची अभिव्यक्ती स्वातंत्र्य संपवलं जात आहे. डोकी सटकवण्याचं काम सुरू आहे. सावध व्हा, नाहीतर बोंब मारायची वेळ येईल असा इशारा प्राध्यापक गोमटेश्वर पाटील यांनी परिसंवादात व्यक्त केला आहे. आजच्या भयावह परिस्थितीत समाजाला योग्य दिशा देण्याचं काम फक्त लेखकच करू शकतात असं अनिल उर्फ सावकार मदनाईक यांनी म्हटलं आहे. निमशिरगाव तालुका शिरोळ इथं 27व्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी स्वागताध्यक्ष म्हणून ते बोलत होते. महादेव मंदिरापासून श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या प्रतिमेची पालखी आणि दिंडीचं आगमन संमेलनस्थळी झालं. साहित्यिक स्वर्गीय PB Patil साहित्यपीठावर श्री संत ज्ञानेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन, दीपप्रज्वलन संमेलनाध्यक्ष साहित्य अकादमी पुरस्कार विजेते प्रविण बांदेकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी उद्घाटन झाल्याचं घोषित केलं. रत्नसागर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुश्राव्य असं स्वागत गीत सादर केले. स्वर्गीय साहित्यिक PB Patil यांनी लिहिलेल्या उदंड आहे कोल्हापूरची उज्ज्वल जयगाथा या गीताचं सादरीकरण सृष्टी कोळी यांनी सादर केलं. सामूहिक जबाबदारी पेलण्याची शक्ती निर्माण होण्यासाठीचे प्रयत्न करावेत असं डॉक्टर रवींद्र श्रावस्ती यांनी म्हटलं. एखादा सण साजरा केल्याप्रमाणे साहित्य संमेलनं भरू नयेत. सामूहिक जबाबदारीची जाणीव करून देऊन ही जबाबदारी पेलण्याची शक्ती निर्माण होण्यासाठी प्रयत्न साहित्यिकांनी करावे असं त्यांनी म्हटलं आहे. ग्रामपंचायती समोरच्या प्रांगणात स्वर्गीय डॉक्टर PB Patil साहित्यनगरीत हे साहित्य संमेलन संपन्न झालं. स्वतःची ओळख न विसरणारे आणि जनतेला संमोहन, विस्मरण आणि एक प्रकारची दिलेल्या भुलीतून मुक्त करण्याचे विचार मांडणारे लेखक या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून निर्माण व्हावेत अशी अपेक्षा डॉक्टर रवींद्र श्रावस्ती यांनी बोलून दाखवली. मानवाच्या मेंदूला लकवा भरलाय अशी भयावह परिस्थिती असल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. लेखन साहित्य निर्मितीवर कसल्याच प्रकारे कोणीही बंधन आणू शकत नाही, त्यामुळं अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित आहे, व्यक्त होण्याची हीच खरी वेळ असल्याचं म्हटलं आहे. लेखकांनी समाजाचे वास्तव चित्र मांडण्याची पद्धत संविधानिक वापरावी, रूपक पद्धतीने त्यांनी मांडणी करावी असा संदेश डॉक्टर श्रावस्ती यांनी दिला. या कवी संमेलनात कवी सरकार इंगळी, अभिनेत्री वंदना भंडारे इचलकरंजी, कवयित्री नीलम माणगावे, अशोक काळे, मुग्धा चौगले, राकेश पाटील, राजू कुचकर, डॉक्टर रामचंद्र चोथे, शिवाजी गायकवाड, सुरेश पुजारी, श्वेता लोंढे, राहुल कदम, अविनाश सगरे यांच्यासह कवींनी त्यांच्या कविता वाचन केल्या. कवी संमेलनापूर्वी डॉक्टर अजित बिरनाळे यांनी मरण स्वस्थ होत आहे कथाकथन केले. प्रारंभी महादेव मंदिरापासून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमेस वंदन करून त्या प्रतिमेची पालखीसह ग्रंथदिंडी संमेलन स्थळापर्यंत सवाद्य गजरात आणण्यात आली. दिंडीचं संमेलनस्थळी आगमन झाल्यानंतर स्वर्गीय PB Patil साहित्यपीठात संत ज्ञानेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन, दीपप्रज्वलन संमेलनाध्यक्ष साहित्य अकादमी पुरस्कार विजेते प्रविण बांदेकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. kolhapur जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अनिल उर्फ सावकार मदनाईक यांनी स्वागतपर भाषण केलं. संमेलनाच्या निमित्तानं तयार करण्यात आलेल्या साहित्य सुधा स्मरणिका 2024 प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थितांची व्याख्यानं, त्यानंतर विविध पुरस्कार वितरण, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आजची परिस्थिती या विषयावर परिसंवाद, त्यानंतर कथावाचन झालं. कवी संमेलनानं संमेलनाची सांगता झाली. आभार ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक रावसाहेब पुजारी यांनी मानले. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य डॉक्टर आनंद पाटील, शामराव पाटील, ज्येष्ठ विचारवंत श्रीधर हेरवाडे, जयसिंगपूर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे, गौरवमूर्ती कृषीभूषण डॉक्टर तानाजीराव चोरगे, साहित्यिक कवी रफिक सूरज, कोथळीचे शीतल कलाप्पा बोरगावे, ज्येष्ठ पत्रकार मोहन हवालदार, आनंद केतकर, सामाजिक कार्यकर्ते धनाजी गुरव, लेखक गोमटेश्वर पाटील यांच्यासह साहित्यिक कवी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साहित्य सुधा मंच Nimshirgaon, doctor SK Patil foundation, Jaysingpur शहर पत्रकार संघ, दानोळी परिसर पत्रकार संघ, जयसिंगपूर कॉलेज, रत्नागर हायस्कूल निमशिरगाव ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थ, कुमार व कन्या विद्या मंदिर या संस्थांचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी 27व्या ग्रामीण मराठा साहित्य संमेलनाचं नेटकं नियोजन केलं आहे.
येऊ शकणार नाही, आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर निघालोय. तसा तानाजी ताडकन उठला आणि म्हणाला, तानाजी जिवंत असेपर्यंत असल्या जीवावरच्या कामगिरी आपण जाणार, मग आम्ही कशाला, ते काही नाही, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. तानाजीने स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं. शिवरायांचं स्वराज्याचं काम अगोदर करायचं हा त्याचा बाणा होता. मग काय, शिवरायांचं व आईसाहेबांचा आशीर्वाद घेऊन तानाजी व सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीवर निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या. गुडूप अंधार. पाऊल न वाजवता धबकत धबकत तानाजी आणि तानाजीचे मावळे गडाखालच्या दरीत जमा झाले. गडापाशी घनदाट झाडी होती. गडावर कडक पहारा होता. पण तानाजीची
तो पिळदारीचा पिंड, जवान लढती किसान पिकवी, हेच गीत गाता.
उदंड आहे कोल्हापूरची उज्ज्वल जयगाथा, उज्ज्वल जयगाथा. इथे मिरवितो मशाल हाती जागा ज्योतिबा, अंगाईची नातकवटीते सारा देश उभा. दत्त थांबले कृष्णा काठी करीत संगम स्नान, करवीरातून कला जन्मते विद्याचे वरदान. त्या तेजाचे पावन कृपे सदा मार्ग दावी, सहकाराची अशी पताका अखंड झळकावी. उनित आम्हाला करीतो त्या उभ्या पंचगंगा, उभ्या पंचगंगा. उदंड आहे कोल्हापूरची उज्ज्वल जयगाथा.
आणि असत्याला असत्य म्हणून ओळखा. गौतम बुद्धाचेच विचार मराठी माणसाच्या मनामनात घेऊन जाणारे संत तुकोबाराया सत्याबद्दल असं म्हणालेले आहेत, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमत. संत तुकोबारायांचीच परंपरा पुढे घेऊन जाणारे आणि आधुनिक महाराष्ट्राचा पाया घालणारे महात्मा ज्योतिराव फुले सत्याबद्दल असं म्हणालेले आहेत, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर. म्हणजे अखंड मोठा आहे, सांगत वेळ घालवणार नाही, पण फुले शाहू आंबेडकरांच्या मुळे वाचायला शिकलाय आणि पगार मिळवायला पण सरस्वतीमुळे नव्ह. हे दुसरी बाजू लक्षात घेऊन फुल्यांचा एवढा अखंड तरी वाचा असा आग्रह करून फुले पुढे असं म्हणतात, जर का एका बाजूला सत्य आणि दुसऱ्या बाजूला ईश्वर असे उभा राहिले तर सत्य हे ईश्वरापेक्षा मोठं आहे. सत्य.
तर एवढी मोठी माणसं आज या निमशिरगाव सारख्या इथं ग्रामीण साहित्य संमेलनामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बोलायला लागलेले आहेत.
आणि माझ्यापुढं आनंद पाटील सर आहेत, आम्ही त्यांचं वाचताना आम्हाला काही कळायचंच नाही सुरुवातीला, असे काय काय लिहायचे. कुंभार सर इथे समोर आहेत आणि मोहन पाटील सर आहेत इथे. मी या एवढ्या मोठ्या माणसांच्या पुढं म्हटलं, पाटील साहेबांचा, पापा पाटील साहेबांचा फोन आला, अहो मी केवढा छोटा माणूस आणि कसं काय बोलवत आहे, तर ते बोल बोल कोणी नाही आता तू तरी ये म्हणाले. आणि हे बोलताना आता जरा मला भीती वाटायला लागली की एवढ्या मोठ्या मोठ्या माणसांसमोर बोलायचं. पण आम्ही कॉलेजला असताना मोहन पाटील सर आम्हाला सांगायचे की यज्ञ आणि
असेल तर मला असं वाटतं की महात्मा गांधींचा जशा पद्धतीने सर्वसामान्य माणसावर विश्वास होता तशा पद्धतीने आपल्याला सुद्धा सामान्य माणसावर विश्वास ठेवावा लागेल. बुद्धिजीवी लोक आपण फार अहंकारी झालेलो आहोत, आपण स्वार्थी आणि आत्मकेंद्रित तर आहोतच, मुळातच होत होते, पण त्याच्याही पलीकडे आता जो काही नवा मध्यम वर्ग निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमचे प्राध्यापक लोकच जास्त आहेत किंवा अशा प्रकारचे सगळेच एकूणच पांढरपेशी लोक, ते डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, पत्रकार असतील, हे जे काही सगळे की ज्यांनी विचार करायला पाहिजे, ज्यांनी या समाजाला दिशा दाखवायला पाहिजे, ज्यांनी काहीतरी अशा प्रकारे दिग्दर्शन करायला पाहिजे समाजाचं, ते लोकच कुठेतरी एका वेगळ्या कप्प्यामध्ये आयव्हरी टॉवरमध्ये स्वतःला बंदिस्त करून घेत आहेत. समाजापासून त्यांची नाळच तुटली गेलेली आहे. माझ्यासारखा कोणी प्राध्यापक, त्याची भाषा बघा, त्याला सर्वसामान्य माणसांची जी काही बोली भाषा आहे ना त्याच्यामध्ये दोन वाक्य पण बोलता येत नाहीत. तो आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये घालतो, इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये घालतो, त्याने मराठी सुद्धा त्याने बोलू नये अशी त्याची इच्छा असते. म्हणजे ती बोली भाषा तर मेलीच, पण मराठी सुद्धा मरून जावे अशी ती जाणीवपूर्वक सोय त्याने करून ठेवलेली असते. त्याने इंग्रजीच बोलावं फक्त. मग अशा पद्धतीने हे सगळं जे काही चित्र बघतोय, मला असं वाटतं की त्याला आपण जबाबदार आहोत. आणि त्याच्याकरता पुन्हा एकदा हे जर आपल्याला संपवायचं असेल, ज्यांना कोणाला हे कुठेतरी टोचतंय, ज्याला कोणाला तरी बोचतंय, थोडीफार तरी अस्वस्थता असेल किंवा थोडीफार तरी तुमच्यामध्ये संवेदनाचा झरा जिवंत असेल, तर मला वाटतं की आपण सगळ्यांनी त्या सामान्य माणसांकडे परत जाणं गरजेचं.
आश्चर्य म्हणजे शेपूट फुटणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. शेपूट फुटणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढत चालली आहे आणि शेपूट न फुटलेल्यांची गणती देशद्रोहात होऊ लागली आहे. देशद्रोह्यांना जगायचा हक्क नाही ही तर काळ्या दगडावरची रेष. देशद्रोह्यांना जगायचा हक्क नाही ही तर काळ्या दगडावरची रेष. त्यामुळे देशद्रोही ठरविण्याच्या उद्योगाला भलताच आलाय वेग. कुणाची शेपूट लांब, कुणाची आखूड, कुणाची सरळ, कोणाची वाकडी, कुणाची पिळदार, कुणाची झुपकेदार. शेपट्यांच्या तऱ्हा वेगळ्या असल्या तरी त्या किती निष्ठेने हलतात त्यावर त्यांची पत आणि जगण्याची लांबी ठरवली जात आहे.
तुम्हारे पास कोई जायदाद नहीं है. इतनी गठरी मैं किसके एतबार पर छोड़ दूँ? कौन इसका ज़िम्मा लेगा कि तुम मुझे महीने महीने सूद देते जाओगे? और कहीं कमा कर तुम मुझे सूद दे भी नहीं सकते, तो मूल की कौन कहे.
शंकर, महाराज सूद में तो काम करूंगा और खाऊंगा क्या? विप्र, तुम्हारी घरवाली है, लड़के हैं, क्या वो हाथ पांव कटाकर बैठेंगे? रहा मैं तुम्हें आधा सेर जौ रोज कलेवा के लिए दे दिया करूंगा, ओढ़ने को साल में एक कंबल पा जाओगे, एक मिर्ज़ई भी बनवा दिया करूंगा, और क्या चाहिए? यह सच है कि लोग तुम्हें 6 आने देते हैं, लेकिन मुझे ऐसी गरज नहीं है, मैं तो तुम्हें रुपए भरने के लिए रखता हूँ।
कुंभार, कॉम्रेड धनाजी गुरव, पद्माकर पाटील, सर्वच मंचावरील उपस्थित आणि या संमेलनासाठी उपस्थित असलेल्या बंधू भगिनींनो, निमशिरगाव हे संविधान गाव म्हणून आपणाला परिचित आहे आणि रत्नाप्पा कुंभार, पी. पी. पाटील यांची कर्मभूमी असलेला हा परिसर आहे. या गावामध्ये गेली 26 वर्ष सातत्यानं साहित्याचा जागर सुरू आहे आणि हे 27वं वर्ष आहे. एवढं सातत्य संमेलनामध्ये ठेवणं, साहित्य चळवळ अशीच पुढं नेणं हे तसं अवघड आहे, पण या ठिकाणी या तुमच्या साहित्य सुधा मंच.
वागायचं ठरवलं तर लोक दुखावतात. एक करायला गेलो तर एक राहूनच जातं. घाई गडबडीनं निघालो तर सामानच विसरून जातं. सावकाश गेलो तर उशीर होतोच होतो. सुखात असलं की दुःख फिरकत नाही, दुःखात असलं की सुख फिरकत नाही. बायकोला खुश करायला गेलं की आई दुरावते, आईला खुश करायला गेलं की बायको रागावते. पण या काहीतरी राहून जाण्यातच खरा जीवनातील आनंद आहे. काहीतरी.
मांडला साहेब, संस्कृतीच नष्ट करायला बसले. आणि त्यामुळं असं वाटतं की हे सगळं तुम्ही म्हणता तसं अस्वस्थ करणार आहे, ज्याला विचार करतो त्याला. आपण सगळे विचारी माणसं आहोत, बोलण्यासारखं खूप आहे, नंतर कधीतरी बोलू. माझा इथं आपण सत्कार केलात, मला समाजरत्न अण्णांच्या नावानं दिलात, मी खरोखरच आपल्याला धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
आणि समोर उपस्थित असलेल्या रसिको, या संमेलनाचं औचित्य दोन प्रकारचं आहे. काही महिन्यापूर्वी एक साहित्य संमेलन झालेलं आहे, पुन्हा हे साहित्य संमेलन होतंय, कारण काळ कठीण आला की युद्ध वारंवार करावे लागतात आणि तसा काळ कठीण आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न कशाशी संबंधित आहे? म्हणजे अभिव्यक्त होणाऱ्यांना त्रास दिला जातो याच्याशी संबंधित आहे का अभिव्यक्त होतच नाहीत माणसं याच्याशी संबंधित आहे? म्हणजे जेकब डेरिडा नावाचा एक समाजशास्त्रज्ञ असं म्हणतो की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या चार अटी असतात. पहिली अट म्हणजे मला जे पाहिजे ते बोलता आलं पाहिजे. दुसरी अट म्हणजे काय आणि कुठं कसं बोलायचं असतं हे शिकवलं गेलं पाहिजे. अभिव्यक्त झाल्यानंतर मारणार नाही त्याची हमी पाहिजे, आणि जे अभिव्यक्त झालंय ते ऐकलं पाहिजे कोणीतरी. महाराष्ट्राची एकूण साक्षरता 4-5 हजाराच्या वर नाही. साक्षरता या अर्थानं म्हणतोय म्हणजे पगार बिलावर सही करता येते किंवा मस्टरवर सही करता येते त्याला साक्षर म्हणत नाही. जो काहीच वाचत नाही, काहीच बोलत नाही, काही प्रतिक्रिया व्यक्त करत नाही, तो निरक्षरच असतो.
माझ्या आजूबाजूचा समाज वावरतोय हे मी लेखक म्हणून बघतोय, ही मला अस्वस्थ करणारी अशी गोष्ट वाटते. हे मला लिहिता यावं, माझ्या शब्दामधून उतरावं असं मला कितीही वाटत असलं तरी सुद्धा माझ्यावर अनेक प्रकारची बंधनं आहेत, अनेक प्रकारच्या मर्यादा आहेत. मी एक साधी कादंबरी लिहिली. आमच्याकडे गोव्यामध्ये आणि कोकणामध्ये सनातन प्रभात नावाच्या एका संस्थेने हातपाय पसरलेत आणि त्यांनी पुढे जे काही पराक्रम केले ते आपण बघितले की जे दाभोळकर, डॉक्टर दाभोळकर असतील, पानसरे असतील, कलबुर्गी असतील, या सगळ्यांच्या खुनामध्ये जे धागेदोरे सापडत गेले त्याच्यामध्ये ही संस्था होती. मी नाव घेऊन सांगतोय, पण त्याकरता ते लिहिल्याबद्दल मला आज पोलीस संरक्षण दिलंय आणि पोलिसांच्या संरक्षणामध्ये वावरावं लागतंय. माझा पोलीस बसलाय बघा मागे तो. मी काय बोलतोय, काय बोलू नये, काय बोलावं, हे सगळं ते त्यांनी ठरवायचंय. अशा अवस्थेमध्ये लेखकाला लिहावं लागतंय, पत्रकारांना बोलावं लागतंय. काल अगदी निखिल वागळेचा प्रसंग आपल्यासमोर ताजा आहे. कशा अवस्थेमध्ये म्हणजे मृत्यू समोर दिसतोय आणि निर्भयपणे निर्भय मनो असं सांगत हा माणूस त्या सभागृहापर्यंत पोहोचला, भाषण केलं. एका अर्थाने हा सर्वसामान्य माणसांचा आवाज आहे. कुठचाही अशा पद्धतीने बोलू इच्छिणारा लेखक असेल, पत्रकार असेल, बुद्धिजीवी माणूस असेल, पण तो तुमच्यापर्यंत पोहोचू नये याची दक्षता आजची माध्यमं घेत आहेत, आजच्या व्यवस्था घेत आहेत, सगळं काही चाललेलं आहे त्यांचं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की लिहिणं ही अतिशय जोखमीची, अतिशय जबाबदारीची आणि एका अर्थाने लेखकाला पूर्ण उद्ध्वस्त करणारी अशी गोष्ट आज बनून गेलेली आहे. आणि तरी सुद्धा आम्हाला का लिहावंसं वाटतंय, तरी सुद्धा आपण संमेलनं भरवतोय, नवीन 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 वाचक निर्माण व्हावेत, विचार करणारी माणसं निर्माण.
विचार करणारी माणसं निर्माण व्हावीत या उद्देशाने आपण असे कार्यक्रम घेतोय. पण याची फलश्रुती काय, याच्यामधून नेमकं काय साध्य होणार आहे, हे सातत्याने मग आपल्या मनामध्ये येत राहतं. हे जे काही आपल्या आजूबाजूला चाललेलं आजचं आपण सगळं समाज वास्तव बघतोय किंवा एकूणच आपल्या देशामध्ये जी काही एक प्रकारची आंधळी भक्ती, आपण सगळेच अंधभक्त बनलेलो आहोत, ते कुणाचे काय तुम्हाला सांगायची काही गरज नाही, आपल्या सर्वांनाच ते माहिती आहे. ही परिस्थिती बघत असताना एखाद्या लेखकाला हे लिहावंसं वाटलं तर लिहू शकेल का? तो लिहिल, त्याला लिहू देतील का? ही व्यवस्था लिहू देईल का? हे आपल्या मनामध्ये येईलच ना. आणि जर ते जीवावर बेतणारं असेल तर कोण कशाला लिहिल, हेही आहेच.
बॅकग्राऊंड सांगतो, म्हणजे माध्यमानं काय केलं पाहिजे बदलत्या काळामध्ये तेही कळेल. kolhapur महापालिकेचे ते आयुक्त असताना ज्या दिवशी ते आयुक्त पदावर रुजू झाले त्या दिवशी kolhapur महापालिकेच्या आयुक्तांच्या बंगल्यामध्ये असा काय जामानेमा होता की जणू काय ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल घेऊन कोणतरी आलेलं आहे आणि त्यांचं स्वागत करायचं आहे. एक ती पिवळ्या दिव्याची गाडी कमिशनरला असते ती, त्याच्यानंतर दुसरी एक गाडी, तिसरी एक गाडी, आणि काय कोणास तो kolhapur महानगरपालिकेचे कोणतेही कार्यक्रम असले ते अग्निशामक दल सुद्धा तिथं असतेच असते. आणि नेमकं कुठल्या गल्लीबोळात आग लागते तेव्हा मात्र ते नसते. झालं, ह्या गर्दी गल्ली सगळा गाजावाजा चाललेला आहे, लोक आलेले आहेत, अधिकारी आहेत, कर्मचारी साहेबांना किती लागतात, मग साहेबांच्या मुलांना शाळेत सोडायला कोण लागणार, साहेबांच्या बायकोला त्याच्यामध्ये भाजी आणून द्यायला कोण लागणार, एवढी सगळी व्यवस्था तिथं जमा झालेली वस्तुस्थिती आहे बरं का. आणि ते आले, ट्रॅव्हलमधनं आले होते, त्यांनी कुठली पूर्वी जिथे जागेवर होतो त्या जागेची गाडी पण बिचाऱ्याने आणलेली नव्हती. त्यांनी ते सगळं बघितलं आणि ते बघितल्यानंतर ते म्हटले किती गाड्या ह्या, तर मग त्यांना मी सांगितलं, ते सांगण्यात आलं की एक गाडी तुम्हाला, एक गाडी तुमच्या मिसेसना, एक गाडी भाजी आणायला, एक गाडी पोरांना शाळेत सोडायला. आणि हे लोक एवढे त्यातले किती ठेवायचे बघा, तुम्हाला किती लागतात, आम्हाला काय तुमचं बाकीचं व्यापताप माहीत नाहीत, पाहुणे रावळे तुमच्याकडे किती येतात, मित्रमंडळी किती येतात, खाणं पिणं तुमचं कसं असतंय, तुमच्या गप्पा रात्री कितीपर्यंत चालतात. साहेब, एक कलेक्टर आणि IAS असणाऱ्या लोकांच्याबद्दल बोललं जातंय, हे जरी माध्यमानं किंवा माध्यमाचा माणूस मी तुमच्याकडे सांगितलं तरी हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य घेतल्याचाच प्रकार आहे ना. साळवी म्हणाले एक गाडी खरोखर मला 10 ठिकाणी जावं लागेल kolhapur शहरामध्ये, परिस्थिती बघावी लागेल, म्हणून एक गाडी फक्त रात्री ठेवा, बाकी सगळ्या गाड्या इथनं घेऊन जा आणि तुम्ही सुद्धा सगळे इथनं निघून जा म्हटले. आणि त्याच्यानंतर रत्नागिरी हे त्यांचं गाव, गावी जरी कधी ते आपल्या गेले तरी एसटीनं जात होते. kolhapur महापालिकेचे अधिकारी, शब्द वापरतो कारण मला तो हक्क दिलेला पत्रकारितेनं म्हणून, माजलेले अधिकारी, एक अधिकारी जरी मुंबईला कामासाठी गेला तर तो मोठ्या मोठ्या गाड्या घेतल्याशिवाय जात नव्हता. बाकी भत्ते बित्ते त्यांचे विचारायचं नाही, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने त्यांची ती मुंबई ट्रिप तिथं स्पॉन्सर केलेली आहे बोलायचं नाही.
सगळा प्रकार त्यांनी बंद केला. ते म्हटले ज्याला कोणाला जायचं आहे त्यांनी STनं जावं, तिथं हॉटेलमध्ये राहावं, कामं करावीत मंत्रालयातली, सचिवालयातली आणि परत यावं. हे स्वतः आपल्या गावी गाडी घेऊन जात नाहीत. त्यांना आमचे त्यावेळचे पदाधिकारी मी
की एकाच आईबाबाच्या पोटी ह्यांनी जन्म घेतलाय तरी पण एक मुलगा दारू पितोय आणि एक मुलगा सर्व्हिस करतोय, त्याचं चांगलं चाललंय, हे कसं काय? मग ते म्हणतात आपण विचारावं. मग ते जातात आणि त्या थोरल्याला विचारतात, काय रे तू असा दारू पिऊन गावात इकडे तिकडे पडतो आणि तुझा भाऊ तिथं नोकरी करतोय, असं कसं काय? तर तो सांगतो, मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझे वडील रोज दारू पिऊन यायचे आणि आईला मारायचे, आम्हाला मारायचे, मग ते सगळं बघून मी वेगळं काय करणार, मी पण तेच करणार ना. गावकरी म्हणतात आता आपण दुसऱ्या मुलाला विचारू की तू कसं काय असं बदलला, तू असा करतो तर. मग तो म्हणतो, जेव्हा माझे वडील आईला मारायचे, जेव्हा आम्हाला हाणायचे, तेव्हाच मी ठरवलं मी आयुष्यात ही चूक परत कधी करणार नाही. जे आम्ही भोगलं लहानपणी ते माझ्या पुढच्या पिढीने भोगणार नाही, असा विचार त्या मुलाच्या मनात आला आणि म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो असं तो सांगतो. म्हणजे मला सांगायचं असं आहे की माणसाचे विचार कसे त्या पद्धतीनं माणूस हा घडत जात असतो, जरी एका आई वडिलाचे दोन असले तरी. दुसरी गोष्ट सांगायची मला फुलपाखराची. एकदा रसायनशास्त्राचं लेक्चर चालू असतं आणि चालू असताना सर फुलपाखरू फुलकोशातून त्याच्या कोशातून बाहेर येत असतं, ते दाखवायचं असतं. पण त्यावेळेस त्यांना बाहेर कामानिमित्त जावं लागतं आणि ते जातात. गेल्यानंतर जाताना मात्र मुलांना सांगतात की तुम्ही काहीही करायचं नाही, सगळ्यांनी शांत बसायचं, कोणीही त्याला ह्याला धक्का लावायचा नाही फुलपाखराच्याला. पण ज्या वेळेस फुलपाखरू त्या फुलकोशातून बाहेर येत असतं आणि त्याचा जो संघर्ष चाललेला असतो तो संघर्ष बघून वर्गातल्या मुलांना खूप वाईट वाटत असतं की ते फुलपाखरू तडफडते, ते बाहेर निघताना त्याच्या पंखांना लागतंय, त्यांना जाणवत असतं. एक मुलगा जातो, दुसरा म्हणतो अरे जाऊ नको, सरांनी सांगितलं की जायचं नाही तिथं, तिथं गेलं की ते बाहेर हे होईल. नाही, तो नाही म्हणतो काही जाऊ दे, पण त्याची तडफड मला बघू वाटत नाही. आणि तो जातो, त्या फुलपाखराला बाहेर काढतो आणि क्षणात काही वेळ, काही मिनिटाच्या आतच ते फुलपाखरू मरण पावतं.